दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष याआधी शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचे अनेक प्रकार आपण पाहिले असतील त्यातच आता पुन्हा एकदा फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय जिल्ह्यातील स्थानिक द्राक्ष निर्यातदारांकडून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचं समोर आलंय दिंडोरी निफाड व चांदवड तालुक्यांनी निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेणाऱ्या अठ्ठेचाळीस द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची दिंडोरी चांदवड तालुक्यातील निर्यातदाराने परराज्यातील व्यापाऱ्यांच्या मदतीने फसवणूक केली यात पाच आरोपींचा समावेश असून ते एक कोटी बावन्न लाख छप्पन्न हजार तीनशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक करून फरार झाले आहेत माझं नाव संजय नाठे राहणार गोंडेगाव तालुका दिंडोरी सदर नरेंद्र जाधव पप्पू आहेत बाळासाहेब आहेत हे दोन उर दोन व्यापारी घेऊन आमच्याकडे आले आणि ते व्यापारीला आम्ही काही ओळखत नव्हतं तर सदर हे दोन आमचे ओळखीचे होते स्थानिक होते त्यामुळे आम्ही त्यांच्याला त्यांच्या वर करण्यास तयार झालो आणि सर्व पेमेंटची जबाबदारी सदर नरेंद्र जाधव आणि बाळासाहेब ह्या दोघांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला चेक पण दिलेले त्या त्या संदर्भात म्हणून आम्ही माल दिले आणि ते माल दिल्यानंतर संपूर्ण माल खाली झाल्यानंतर एक पंधरा दिवसात सगळे लोक गायब झाले म्हणजे त्यांचे फोनही लागत नाही बंद झाले आणि ते पळून गेले इथून जागेवरून आम्ही सतत शोध होतो पण काही ते काही अजून नाही लागला किती रुपये घेणे माझे वैयक्तिक चार लाख एक्केचाळीस हजार आणि आम्ही सर्व अठ्ठेचाळीस शेतकरी असं जवळजवळ दीड कोटीचा अमाऊंट येते गुन्हा दाखल केलाय गुन्हा दाखल झालाय तिवारी केला केलाय तिवारी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं तिवारी साहेबांचे मी आभार मानतो त्यांनी गुन्हा दाखल पोलिसांची पोलिसांनी मी शहामाशे राहणार पिंपळा कोरोनानंतर तीन चार वर्षापर्यंत तीन चार वर्षामध्ये द्राक्षाला पूर्ण मंदी होती एकही वर्षी द्राक्षात पैसे होत नव्हते या वर्षी काहीतरी आशा होती ही आशेवर शेतकरी काम करत होतो आणि आम्ही सगळेच काम करत होतो शेवट शेवट मार्केट तेजी घेत असताना नरेंद्र जाधव आणि पप्पू पप्पोयार यांनी आमची खूप मोठी फसवणूक केली तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवले मंदीत फसवलं असताना तर आम्ही समजून घेतलं असतं पण त्यांनी वाढत्या तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवलं आहे आणि त्यांनी आमचा विश्वासघात चांगल्यापैकी केलेला मी आजच्याबरोबर आठे सत्तेचाळीस शेतकरी आम्ही टोटल अठरा शेतकरी आहोत एक कोटी बावन्न लाख छप्पन हजार त्यांनी असं जवळजवळ दंडा घातलेला आम्हाला आणि बोटतेचे बाहेर असं आम्हाला आणखीन खाईत नेऊन टाकलेलं आहे जे आम्ही वर काढतो डोकं लॉकडाऊन नंतर किंवा कर्जावरून थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो त्यांनी आम्हाला आणखी खाईमध्ये लोटलेलं आहे तर त्यात आम्ही तिवारी साहेबांना कंप्लीट केली पिंपळा पोलीस स्टेशनला आणि तिवारी साहेब हे एक शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून चांगल्यापैकी काम करत आहे तर आम्हाला आशय आहे त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ते करतेच आम्हाला खूप आशय असं मला वाटतं आहे चौदा सात दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव पोलिस स्टेशनला शेतकऱ्यांची फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आरोपी नरेंद्र जाधव यांचे भोले व्हेजिटेबल फूड्स कंपनी मार्फत पिंपळगावच्या प पंचगोष्टीत शेतावर जाऊन शेतकऱ्यांची व्यवहार करून शेतकऱ्यांचा माल घेत असे माल घेऊन तो उत्तर प्रदेशमध्ये पा पाठवून पाठव येत असे त्यानंतर शेतकऱ्यांना तो चेक चेकद्वारे पैसे पैसे देत होते परंतु चेक दिल्यानंतर तो शेतकऱ्यांना सांगायचा की दोन तीन महिन्यात चेक टाका आणि शेतकऱ्यांनी दोन तीन लोक शेतकरी पैसे टाकले त्या टाकल्यानंतर शेतकऱ्यांचे चेक बंद झाले त्यामुळे शेतकऱ्यांनी चेक देऊन शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला विश्वास संपादन करून शेतकऱ्यांना वाटेल की आज उद्या आपले पैसे मिळतील परंतु हे आज हे आधी जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना मोठी फस फसवणूक केलेली आहे सदरबाबत आतापर्यंत एक कोटी बावन्न लाख रुपयाची शेतकऱ्यांची पसरवणी झालेली आहे सदरचा गुन्हा दाखल करून एकूण पाच आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीच्या शोधात एक पथक तयार करून ते पथक उत्तर प्रदेश आणि नाशिकच्या आसपास राहणाऱ्या ज्या लोकांना शोधून आरोपीवर कडक कारवाई करण्याची कर आम पोलिसांची तयारी आहे तसेच सदरचा गुन्हा दा दाखल करण्याबाबत बाबत सदर गुन्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री श्री विक्रम दिसमाने साहेब ॲडिशनल एस पी आदित्य मुखलकर साहेब एल डी पी साहेब श्री साहेब दडज साहेब यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहराचा तपास चालू आहे व शेतकऱ्यांना पोलीस विभागातर्फे योग्य ते न्याय मिळवून देण्याची आम्ही हमी देतो व जे गेलेला पैसा हा आम्ही कायदेशीर प्रक्रिया त्यांना मिळवून देऊ अशी आम्ही पोलीस खात्यातर्फे त्यांना भय देतो फसवणूक झाल्याची उघड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आले संशयित आरोपी नरेंद्र जाधव ऋषिकेश जाधव उमेश गर्गातम उर्फ रामकुमार विशाल कंदवारा पप्पू आहेर असे फसवणूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत दरम्यान या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत योगेश कर्डिले दक्ष न्यूज पिंपळगाव नाशिक